नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर आज आपण जे शिपाई भरतीमध्ये जे तुमची आता चपल्यता चाचणी घेणार आहेत त्याच्याबाबत माहिती घेणार आहोत मित्रांनो, आणि तुम्हाला सांगणार आहोत की ते कशा प्रकारे असते ते. तर ते तुम्हाला एक ग्राउंड वगैरे देतील स्वच्छता चाचणीमध्ये, आणि ग्राउंड वगैरे देतील किंवा तुम्हाला एखादी रूम वगैरे देतील त्यास आपली कोर्टामधलीच, आणि तिथं तुम्हाला साफ करावा लागणार. तर सर्वात अगोदर तुम्हाला व त्याच्या जाड्या वगैरे काढणे आहे, त्याच्यानंतर फॅन वगैरे पुसणे आणि विंडो, डोअर, त्याच्यानंतर टेबल, चेअर, त्याच्यानंतर सर्व वाईप करणे आहे. आणि वाईप केल्यानंतर <clears throat> तुम्हाला एखादी चापल्यता चाचणीमध्ये चापल्यता चाचणी घेतील. त्याच्यानंतर तुम्हाला एखादी सेंटेन्स वगैरे देतील, तुम्हाला खालच्या मजल्यावरून तिसऱ्या नंबरवर जाऊन सांगायचं राहते. तर त्याच्यानंतर तुम्हाला बस्ता वगैरे बस्ता बांधायला लावतील, लिफाफा हे करायला लावतील, बनवायला लावतील. त्याच्यानंतर तुम्हाला आवाज पुकाराला म्हणजे पुकारा मारायला लावतील. त्याच्यानंतर टाचणी वगैरे नाही का, टाचणी वगैरे कशी टोच म्हणजे टाचणी वगैरे त्या बुकाला कशी लावायची. त्याच्यानंतर बुक्स वगैरे तुम्हाला देतील ठेवायला, तिथून त्या बुकामधून एक फाईल काढायला लावतील आणि हे ते बुक कसे अगोदरसारखे ठेवल ते बघतात. त्याच्यानंतर तुम्हाला stapler मारायला लावतील. stapler म्हणजे कसा तुम्ही माराल, कुठे माराल, तर ते तुम्हाला करायला लावतील. त्याच्यानंतर फाईल वगैरे तुम्हाला कुठल्या बार रूममध्ये वगैरे आणायला, म्हणजे वकील साहेबाजवळ एक फाईल आहे ते जाऊन आण म्हणतील, तर ते तुम्हाला आणावी लागेल. किंवा दुसऱ्या एखादी रूममध्ये सांगतील, तर त्या रूममध्ये कोणी आहेत का तुम्हाला बघाल, ते फाईल अगोदर घ्याल तुम्ही. जसं 31 नंबरची सांगितली तर 31 नंबरची तुम्ही फाईल घ्याल त्या नावाची. त्याच्यानंतर तिथं जर सपोज त्या फाईलमध्ये जर फाईल घेतल्या आणि त्याच्यानंतर त्या रूममधले जर फॅन वगैरे कोणी सुरू असणार तर कोणी तिथं नसणार तर ते तुम्हाला बंद वगैरे करावं लागतं. त्याच्यानंतर stapler, एखादी स्टॅम्प वगैरे असा मारायला लावतो, शिक्का वगैरे, तर हे कसा मारतात, तिरपा वगैरे का आडवा कसा, तर बराबर तुम्हाला मिडलमध्ये असा मारावा लागतं. त्याच्यानंतर कप वगैरे पाण्याचा नाही का रे, पाण्याचा चायचं असा कप वगैरे तुम्हाला बराबर ठेवावा लागतो. एखादा पाण्याचा ग्लास वगैरे त्यांना असा धरता आला पाहिजे, चायचा कप धरता आला पाहिजे. त्याच्यानंतर असे तुम्हाला सांगतात तिथे वेगवेगळे काम नाही का. त्यानंतर एखादी बुक्स वगैरे सरळ वगैरे द्यायला सांगतात. त्याच्यानंतर एखादी फाईल त्या जज साहेबाला न्यायला सांगतात का हे कोणत्या साईडकडून देणार, तर ते उजव्या साईडकडून तुम्हाला द्यायचं राहते फाईल वगैरे. त्याच्यानंतर कटघरा वगैरे नाही का, माईप वगैरे बराबर करायचं.
हे असे तुम्हाला कामं वगैरे सांगत असतात वेगवेगळे याचे. त्याच्यानंतर बाहेरचं सांगतील तुम्हाला आणखी जे स्वच्छता चाचणीमध्येच तुम्हाला बाहेरचे काम सांगतात. दोन बकेटनी नाही का असं पाणी धरून तुम्हाला ते एक रस्ता क्रॉस करायला सांगतात. म्हणजे रस्ता क्रॉस म्हणजे सरळ रस्त्यांनी उचलायचं नाही एकदम आणि पूर्ण फुल पण नाही भरायचं, लेवलमध्ये भरायचं, थोडंसं कमी भरायचं आणि उचलून न्यायचं, सांडलं नाही पाहिजे असं. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मार्क असते. त्याच्यानंतर रेती, गोटे, माती उचलणे, त्याच्यानंतर झाडं लावणे, गड्डे खोदणे, झाडाची कटिंग करणे, झाडाला पाणी देणे नाही का. त्याच्यानंतर जे पॉलिथिन वगैरे राहते का, पेज वगैरे राहते, कागद वगैरे, ते ब्लॅक पॉलिथिन ब्लॅक डब्यामध्ये टाकणे नाही का, ब्लॅक डब्यामध्ये टाकणे म्हणजे नाही का त्याच ब्लॅक याच्यामध्येच टाकतो आपण. तिथे रेड वगैरे राहील तर रेडमध्ये टाकायचं जे तिथं दिसले तर. त्याच्यानंतर तुम्हाला पावड्याने कचरा काढायला सांगतील तर पावड्याने कचरे काढायचा आणि तो कचरा नाही का कचरा कुंडीमध्ये नेऊन टाकायचं. त्यांना विचारायचं कुठं आहे कचरा कुंडी, ते कचरा कुंडीमध्ये नेऊन टाकायचं. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी तेच साफसफाई वगैरे करायला लावतील आणि सर्व जिद्दीने काम करायचं, जिद्दीने, आणि सर्वांच्या अगोदर करायचं, फास्ट काम करायचं. सर्व कपडे भरतील तरी चालतील, जिद्दीने काम करायचं, एकदम हार्डवर्क नाही का, हार्डवर्किंग करायचं एकदम जिद्दीने, मेहनतीने. पूर्ण कपडे भरून जावत, चपला तुटून जावत आणि एकदम साधा पॅन्ट लावायचं, साधं शर्ट लावायचं आणि साधी चप्पल लावायचं, त्यांना चांगलं वाटलं पाहिजे एकदम. असे तुम्हाला तिथे कामं देतात. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी हो हेच देतात, फक्त इमानदारीने काम करा आणि फास्ट काम करा. फास्ट काम केल्यानंतर करो या मरोवाला काम करा एकदम, आणि खूप सुंदर असं तुमचं जाईल काम आणि तुम्हाला सिलेक्ट तुम्ही व्हाल. धन्यवाद मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.